अरे हे भांडे राहिलेच, पाय माझं लक्ष नाही, बसली मी तिकडे बोलत. वहिनी करून राहिला काय माहिती, जाऊ दे भांडे घासून घेते. अरे ताई ते ते राहू द्या, ते काय करून राहिलं ते? हा काही नाही वहिनी, अरे ते भांडे होते ते घास घेतो, काय ते नाही करत मी. काय करून राहिले ते तुम्ही? काही नाही, मी त्या सगळ्या बेडशीट बदलल्या तर तेच काढल्या धुवायला, म्हटलं आता उद्या सकाळी घालेल भिजत, आता झालं भिजत घालणं मग धुवा <laughs> म्हणून काढून बदलून घेतल्या. राहू दे ते भांडे, मी घासते, तुम्ही घासू बापा. का बरं, म्हणजे मला का भांडे घासता येत नाहीत का? नाही नाही तसं नाही, <laughs> पण नाही तुम्ही दिवाळीला नाही इथं आता 2 दिवस झाली का भांडे घासता का? <laughs> राहू द्या राहू द्या, मी घासते ना. बाई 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 बाई, म्हणजे माझ्या घरी का बस भांड्यावालीच लावलेली आहे का? मला भांड्याची सवय नाही का? हा, आणि मी दिवाळीला आली म्हणजे काही इथं बसू का गालावर हात घेऊ? <laughs> काही जा करा तुमचं काय असेल ते, मी घासतो तेवढे भांडे. लयच टोपलं वर आहेत, 4-5 तर होऊन जाते, मग अशी मॅगी खाल्ली त्याच होत नाही भांडे घासते मी ते. तुमचं काही काम असेल तर करा. दादा काय म्हणा आमचा? <laughs> काही नाही, ते म्हणाल आपण संध्याकाळी ते हे बाहेर जाऊ म्हणत. जा ना बाप्पा, कोण नाही म्हणत, तुम्ही कोण नाही नाही म्हणा मग, जा ना मग. नाही नाही बाहेर कशाला, तुमच्या भावाले ना खरं सांगतो घरच्यापेक्षा बाहेरच लय गमते. <laughs> आता घरी पाहुणे आले आहेत कसे आले हो कास, मग त्यांना म्हटलं काय नाही नका जाऊ म्हटलं, आणि तुम्ही जा एकटी. त्यांना ना ते कॉफी प्यायला जायला आवडते, <laughs> ते जातात मलाही नेतात. अरे मग काय झालं, जा मग. पाहुणे कोणते पाहुणे पाहुणे? <laughs> तुम्ही पाहुणे नाही का? हो बाई, मला काही पाहुणे करून टाक नका तुम्ही एका क्षणात, मी या घरची पोरगी आहे. हा पाहुणीन घेऊन येईन नाही हो बाई, मला त्यातलंच माना. पाहुणीन करून का तुम्ही मला काही बस परकस करून टाकता का वहिनी? हा तुम्हाला जसं रुटीन आहे तसं तुम्ही ठेवा, माझं काही तुम्हाला टेन्शन नाही. मी काही पाहुणीन नाही हो, मला पाहुणीन करू नका, मी या घरचीच आहे. हा <laughs> तुम्हाला जिकडे जायचं तिकडे जा, तुम्हाला जसं वागेल तसं वागा, पण मी पाहुणे नाही हो बाई, मी या घरचीच हाव, मला काही भ्या लागत नाही. आणि मी आली 2 दिवस म्हणून तुमचं काही रुटीनला लागत नाही. हा तुमचं जसं आहे तसं चालू द्या, आपले आपणच आहोत सगळे. हा भले घरचा माणूस आला त्या दिवशी पाहुणचार असला त्या दिवशी एका परी पाहुणे बुवाची सोय घेत जा, <laughs> पण मला काही पाहुणे समजू नका, माझ्यासाठी काही तुमचं कोणतं प्लॅन बदलू नका, मी तुमचीच आहे. <laughs> Thank you ताई, माझं पण असंच म्हणणं आहे ताई, आपले आपणच आहे हो की नाही? तुम्ही मलाही म्हणजे हे आहे हा, आपण दोघी असं बहिणीसारखं मैत्रिणीसारखंच राहूया. हा उगाच पाहुणे पाहुणे ननदबाई आल्या आणि त्या फॉर्मॅलिटी आणि ते उगाच दुरावा, तुम्ही येत असला तर मला टेन्शन, आणि तुम्ही इकडे येत असताना तुम्हाला असं वाटतं वहिनी कशी राहते, तिच्या पुढे पुढे करायचं का नाही करायचं का, ते नातं ठेवूच नाही ताई. आपण आपण ना साधं सरळ असं बहिणीचंच ना ठेवू. तुम्हाला काही वाटलं तुम्ही मला सरळ स्पष्ट जात जा, चुकलं तर बोलत जात जा. हा आणि मला काही वाटलं तर मी तुम्हाला म्हणत जाईन की तसं नाही असं, असंच ठेवू आपण सरळ सरळ.
चालते. हा चला मग घ्या घासून ते भांडे आणि चला या पण वर गच्ची झाडायची आहे. हा? <laughs> गंमत केली ना. <laughs> चला बसू तिथं जाऊन बसा थोड्या वेळ, मी पटकन एवढे भांडे धुते आणि मग आपण सोबतच बसू तिथं मस्त टीव्ही पाहूया. हा टीव्ही पाहू नाही तर मग माझ्या फोनवर फोन. चला ये जा जा बसा तुम्ही इथं नका बस जा. थोड्या वेळ घरी आले तर काय काय थोड्या वेळ बसलं तर काय होते काय, घरी कामच करा लागते. हा जा बसा आता 2 दिवस काही नका करू, आराम करा मस्त. ओ वहिनी मी खरंच आपण असंच राहूया, मैत्रिणी मैत्रिणी बहिणी बहिणी हक्काच्या नात्यानं राहूया. उगाच फॉर्मॅलिट्या उगाच ते काहीतरी मानपान आणि ते काही ना काही नाटक, त्या नाटकी जीवन जगल्यापेक्षा आपण हकीकत मध्ये आणि असलियत मध्ये जगूया. राग लोभही स्पष्ट, आनंदही स्पष्ट, मत झाले तरीही स्पष्टच बोलायचं, रोकुजरुसा फुगवा असला तरी स्पष्टच बोलायचं आणि मनाचा गोडवा असला तरीही स्पष्टच सांगायचा. स्पष्ट स्पष्ट स्पष्टच ठेवायचं. उगाच लपाछिप आणि उगाच ननद भावजय ते मधातलं ते गॅप नाही ठेवायचा. काय माय बाई, हे घरी असली की बरं राहते बाई, घरी नसली की भल्ल बाई डोक्याला काव राहते. घरी असली की काळजी नाही राहत मले, दिवा लावा का झाडून काढा काही करा, नसली की भल्ल डोक्याला काव राहत. काही येते काय सांगा आता म्हणे बाई औंदा पोरीला सुट्ट्या सुट्ट्या नाहीत, मग काय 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 सुट्ट्या नाही तर शाळा पाडते का? यायला पाहिजे होती, आज तर येणार होती, अजून तर काय आले काय सांगता येते, तिच्या काय हातच आहे राहीन.
निधी, निधी, आजी निधी आहे का घरी?
पाहिजो पाहिजो पोरी, ते कुंड्या पाहिजो चालली इकडे धसं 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 घरातच येतात निरा.
आजी निधी आहे का घरी?
नाही, ते तुझ्या मामाच्या घरी जायला. मग तू नाही गेली का तुझ्या मामाच्या घरी?
मी आज चालली. निधी तर आज येऊन राहिली ना, मला वाटलं आलीच का निधी, मी आज चालली.
माय हो, आज चालली का? शाळा उघडून राहिल्या म्हणते ना तुमच्या?
हा, मी लई लई दिवस नाही राहत ना, मग मी जातो उद्या नाही तर परवा दिवशी येऊन राहिली मी. शाळा उघडून राहिला ना.
हो ना, हो निधी म्हणे ना मग शाळा उघडते तिची माय वगैरे राहत नाही, आम्ही बात येतो बात येतो माय आज म्हणे माय, अजून तर काय अवतरल्या नाहीत. काय सांगा मग ते काय हातचं जाय सारं. येईन ना संध्याकाळी लोक येईन ते, नाही तर तिची काय गोट आहे काही नाही. हा फरक घेतला का हो दिवाळीले? आणि ते टोपी कोण घातली बाई पोरा सोरासारखी?
पोरीची आहे ना आजी, गर्ल्स लिहिलेलं आहे ना त्यावर. बघा ना, गर्ल्स लिहिलेलं आहे ना, मुलींची ना ती कॅप. असं थोडी आहे की मुलांचीच असते मग. आणि हो, हा ड्रेस घेतलाय, लॉंग ड्रेस, काय नाही ना.
मग खाली खाली काही नाही का ते तसंच आहे का सारा? आणि ते बाया नाही काही नाही होळणी.
आजी, हे वन पीस आहे ना, याच्यावर अळणी नसते येत, ते ओढणी आहे, ओढणी, अळणी नाही. तिला सांग जा आली की सानिका गेली म्हणा.
हो, स्पष्ट म्हणत आहो मी. पाणी रपतीले गेली गेली तर काय काय तिचं काय अळलं खेटर. हो जाय आणि दरवाजा लावून घे जो, ते गेट लावजो. ते गेटातूनही आवाज दिला चालते. निरा घसा घसा झालं कश येतात माय बाई.
लयच आहे चकल्या लोकाची आजी. लावलं ना आजी, लावलं त्याला गेट.
अरे निधी बाई, चालतं का तू ना?
हो ना आपाजी, येते ना मी. चला ना मग, चलो. थांबा, मी मामीला पिशवी मागते, पिशवी नेते ना मग मी.
पिशवी काय तर तीच खाणं तर तीच खायन, चाल येऊ वापस. घरी आणतं का ती?
नाही आपाजी, मामी काय म्हणतात, घरीच आणा, 3 पॉकेट आणा म्हणतात फुग्याचे, आणि त्यासोबत पाणी देतात पार्सल, ते बी आणा, मग सगळ्याला खा भेटते. 3 पॉकेट आणू आपण घरी.
असं का? असं असं. बरं घे मग थैली घे. मी म्हटलं तूच एकटी येतो खात का, म्हटलं तर ती तुला घालतो घरी घेऊन येतो. बरं चाल मग घरी या मग, चाल फार सुद्धा मग मामी म्हणताय. <laughs> जाय मग मामीला थैली मागून आण जाय.
हा थांबा मग, मी आता मामीला पिशवी मागते. मामी, मामी द्या ना मग पिशवी, आप्पाजी सोबत चालली ना पाणीपुरी आणायला.
निधी, माझं नाव कशाला सांगितलं? काय म्हणतील बा? तुम्हाला म्हटलं ना माझं नाव नका सांगू.
नाही, तुमचं नाव नाही सांगितलं ना मी. असं म्हटलं की 3 पॉकेट आणूया, मामी मग घरी आणा असं म्हटलं बा. हो असं म्हटलं.
मग तसं कशाला म्हटलं? बाबा काय म्हणतील?
<laughs> आणि सुनबाई दे थैली दे. काही बाजार गिजार आणला ते का बा? ते काही भाजीपाला आहे ते आणू का काही?
नाही बाबा, काही नाही आणायला लागत. आणि ते पाणीपुरी घरी नाही आणायला लागत. <laughs> तिला खायची आहे, तिला बाहेर नेऊनच खायला, घरी नाही आणायला लागत. घरी कशाला?
आणतो घरी मग की येलाय. हा पिंकी खाते, मी खाईन जरसा त्या गाड्यावर उभं राहून मला काही खाता येत. घरी आणलं तर जसं शांततेनं खाईन तरी काय. आजकालचे लेकरं लय खातात बाप्पा ते गाड्याच्या गर्दीच्या गर्दी असते ना, ते आपल्याला काही खाल्लं नाही काही खाता चांगलंही वाटत नाही गाडीवर उभं राहून खाणं. हा <laughs> दे घरी आणतो आज. बरं बाई, आपल्या सगळेच होईन असं किती आणा लागतील समजा पाकिट? ते कसं भेटते ते पाकिटानुसार देते का तो ते?
हो बाबा, 70 रुपयाचं पाकिट देते, त्याच्यासोबत मलाही देते. आणि त्याला म्हणा पाणी करूनच दे. हा घालते म्हणा आम्हाला. <laughs> बाबा 3 पाकिट नाही, चार पाकिट आण जा बाबा, म्हणजे पोटभर होते सगळ्याचं.
असं असं मसाला भेटते त्याच्या संग नाही. बरं बरं दे थैली, 4 पाकिट आणतो मग मी.
हो पिंकी ताई, आलू लावून द्या बा. पाणीपुरी आणतात मग त्याच्यासोबत तो खूप उलचार आलू देते, काही होत नाही त्याच्यात. आपण घरी आलू लावून मोठा. <laughs>
<laughs> लावा करा ते तुमचा आहे तर मी आणतो ते, त्याला मागतो ते 4 पाकिट आहे बा, आणि ते मसाल्याचे पाकिट देते नाही असं म्हटलं की त्यांना तो.
हो बाबा, बाबा पाहिजा फुटले नाहीत पाहिजेत, नाही तर घरी येईपर्यंत चुरा. <laughs>
नाही नाही आणतो बरोबर आणतो. चलो बाई निधी चल, निधी आहे ना पकडायला बरोबर.
बाय मामी, मी आणते.
हो.
वहिनी जा मग अंग टाका थोड्या वेळ. जाऊ द्या, संध्याकाळी पाणीपुरी खाल्ल्यावर कोण जेवते? कोण नाही होत आता. चार पाकिट आणतो, आणायला लावता तर मग चार पाकिटात तर भूकच होते, मग काही स्वयंपाक नाही करावं लागत. जा झोपा आता थोड्या वेळ, मग मग म्हणा ना येऊन राहिली. जा झोपा, मी लावून देतो, आलू लावून देतो, अजून टाईम आहे बाबाले. आणि संध्याकाळचे झाड जोडतो मी, जा टाका तुम्ही आग. हो ना, असं म्हणता का ताई? नाही, मी झाडून काढतोय का? झाडून नका काढू तुम्ही. मी मग झोपच काढतोय. खरंच मला खूपच झोप येऊन राहिली अशी. सकाळी खूप लवकर जाग आला नव्हता आज, रात्री झोपच नाही लागली लवकर. जा झोपा, झाडतो मी. झाडाला कोणताच कचरा आहे, काहीतरी फळा मिरवा लागते. जा कर मी, जा टाका अंग. मग काही झोप सांग, संध्याकाळ होते मग. जा एक डुलकी घेऊन या. <laughs> हा आला का रे, कुठे गेलता रे?
आ आ, कुठे नाही, मित्रासोबत गेलो होतो. अरे मंजू.
हा काय हो, काय म्हणता?
काही नाही, माझ्या डोकं दाब बरं, माझ्या डोकंच लय दुखू राहिलं हो. ते विक्स लावून दाब बरं थोडंसं.
बरं, काऊन डोकं काऊन दुखून राहिलं? थांबा, विक्स आणते मी.
इथे या ड्रॉवरमध्ये असेल ना.
नाही, आपल्या इथली संपली. मी आईच्या रूममधून आणते.
अरे डोकंच दुखून राहिलं यार, काय. अ पिंके, आवाज लहान करवा त्या टीव्हीला.
हो रे, करतो. अरे तो दरवाजा घ्या लढून, मग आवाज येत नाही. थांब वहिनी, तो दरवाजा घ्या लावून. मला पाहू द्या एवढं नाटक रे, मला घरी नाही पाहायला भेटत रे.